नेपाळ येथे Indo Nepal international youth championship दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये कोपरगाव तालुक्यातील अग्रेसर असणाऱ्या शिरसगाव येथील श्री गुरुदत्त इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नेत्रदीपक कामगिरी करून विजेतेपद पटकावले. मागील महिन्यात श्रीरामपूर येथे झालेल्या राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विजयी होऊन शाळेचा कबड्डी संघ राष्ट्रीय पातळीवर खेळण्यास पात्र झाला होता. त्यानंतर सव्वीस डिसेंबर रोजी सदर विजयी संघामधून तेजस साबळे, साई कोळसे, निखिल उंडे, धनंजय मलिक या चार विद्यार्थ्यांची निवड राष्ट्रीय संघात होऊन ह्या संघाने नेपाळ येथे झालेल्या स्पर्धेमध्ये अंतिम फेरीत नेपाळ संघाविरुद्ध उत्तम कामगिरी करून विजेतेपद मिळविले. तसेच सदर ठिकाणी झालेल्या कराटे स्पर्धेत शाळेतील इयत्ता आठवीमधील विद्यार्थिनीने सुवर्ण पदक मिळविले. या सर्व विद्यार्थ्यांची मलेशिया येथे होणाऱ्या आशियाई स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यासाठी शालेय शिक्षक, पालक तसेच शालेय व्यवस्थापन समिती, शाळेचे क्रीडा शिक्षक पवन कोल्हे यांनी मोलाचे मार्गदर्शन करत परिश्रम केल्याची माहिती विद्यार्थ्यांनी आपल्या प्रतिक्रिया देताना सांगितले आहे. या यशाबद्दल शाळेचे सर्वत्र कौतुक होत असून सर्व विद्यार्थ्यांचे मुख्याध्यापक दीपक चौधरी सर, संस्थेचे संस्थापक केशवराव भवर साहेब, कार्यकारी व्यवस्थापक स्वप्नील भवर सर व सर्व शिक्षकांनी अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. C N I Maharashtra news संपादक अमीन शेख, अहमदनगर.
स्कूल की छात्रा हूँ. हमारा नेपाल में यूथ गेम काउंसिल से यूथ गेम काउंसिल में जो हम मैच खेलने खेलने गए थे, उसमें हमने गोल्ड मेडल जीत लिया है और हमारे स्कूल का ना, नाम बढ़ाया है. हमारा सिलेक्शन थाईलैंड में थाईलैंड में एशियन गेम एशियन टीम में सिलेक्शन हुआ है. हम इस दौर में हमें हमारे शिक्षक, पालक लोग और हमारे कोच ने बहुत सपोर्ट किया है. इस इसलिए हम उनके आभारी हैं.
School. We uh, we go for uh, international championship in Nepal. We won the uh, gold medal uh, on twenty-six uh, twenty-six December. We were, we are thank, uh, thankful to our parents and teachers.
The students of Sri Guru Datta English Medium School, we, we go in Nepal for youth games.
And we won.
With international level, we got gold medal.
We thank you.
We thankful to parents and our teachers and school. Thank you.